केंद्र सरकारनं परत एकदा शेतकऱ्यांचा विश्वासघात केलेला आहे. हे सरकार शेतकऱ्यांच्या मुळावर उठलेलं आहे, हे वारंवार त्यांच्या वागण्यातून स्पष्ट होत आहे. सरकारनं जो काय आता हरभरा आयात केला जातो ना, त्याच्यावर साठ टक्के इतकं आयात शुल्क होतं, ते साठ टक्के आयात शुल्क काढून ते शून्य करण्यात आले आहे. हे कशासाठी करायचंय? फक्त आता कुठेतरी त्या चना जो आहे तो हमीभावाच्या बाहेर चाललेला आहे आणि त्याला चांगला दर शेतकऱ्यांना मिळतो आहे. तर अशा याच्यामध्ये शेतकऱ्याच्या शेतमालाचे हरभऱ्याचे भाव पाडण्यासाठी आणि शहरातल्या लोकांना खुश करण्यासाठी तुम्ही असे डाव जर शेतकऱ्याच्या विरोधात रचत असाल तर शेतकरी तुम्हाला माफ करणार नाही, हे तुम्ही लक्षात घ्या. तुम्ही प्रत्येक शेतमालामध्ये त्या ठिकाणी हे करताय, एकीकडे आमच्यावर जीएसटी लादताय, दुसरीकडे तुमच्या भीकमामा योजना आम्हाला देताय आणि हे दोन्ही करत असताना आमच्या शेतमालाचे भाव पाडण्याचं काटकारस्थान मात्र तुम्ही नेहमी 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 करत आलेला आहात. सरकार तुम्हाला जरी वाटत असलं तर आपण शेतकऱ्यांना गृहीत धरू, तरी येत्या चार जूनला शेतकरी काय असतो हे आम्ही तुम्हाला दाखवून देऊ. कारण की सरकारनं काय केलंय, आपण कुठकुठल्या देशातून हरभरा आयात करतो तर ऑस्ट्रेलिया आणि टांझानिया या देशातून. आता टांझानिया हा खूप गरीब देश आहे, त्यामुळं तिथून आपण शुल्कमुक्तच आयात करत होतो. आणि नंतर ऑस्ट्रेलिया जो आहे तर ऑस्ट्रेलियाकडनं पण आपल्याला जी आयात होतीये, परंतु ऑस्ट्रेलियाला मागणी खूप देशाकडनं आहे, ते फक्त आपल्यालाच पुरवत नाहीत. त्यानंतर सरकार तुम्ही कितीही काट कारस्थान करा, शेवटी वरचा आमच्या सोबत आहे, त्याला माहिती आहे हे एका दाण्याचे हजार दाणे घाम गाळून करतात, तुमच्यासारख्या व्यापाऱ्यांचे खिसे आम्ही भरत नाही. त्याच्यामुळं तुम्ही कितीही काटकारस्थान केले तरी मी लिहून घ्या सांगतो तुम्हाला, सध्या जो चना चालू आहे साडेसहा ते सात हजार, तो चना साडेसात ते साडेनऊ हजार पुढच्या भविष्यामध्ये विकला जाईल. म्हणून ज्या शेतकऱ्यांकडे चना आहे त्या शेतकऱ्यांनी, लाल हरभरा ज्यांच्याकडे आहे त्या शेतकऱ्यांनी तो चांगला जपायचा आहे, त्याला भोंग लागणार नाही, कीड लागणार नाही, त्याची काळजी घ्यायची आहे. कारण की तुटवडा मोठ्या प्रमाणात आहे, उत्पादन घटलेलं आहे, मागणी खूप आहे, त्याच्यामुळं बाहेरच्या देशातून आयात जरी केली तरी सुद्धा त्याच्यावर फारसा परिणाम होणार नाही. फक्त एवढं आहे की जो आम्हाला चार पाच हजार रुपये प्लसचा रेट मिळायचा तो या यांच्या आयात निर्यात धोरणातल्या हस्तक्षेपामुळे त्या ठिकाणी आम्हाला मिळणार नाही. हरभरा वाढायचं कारण काय आहे, तर तूर प्रचंड वाढलेली आहे, तुरीचा सुद्धा तुटवडा आहे आणि मग तूर जशी वाढत जाते त्याच्या मागे हरभरा चालत असतो, कारण की हे डाळवर्गीय पीक आहे, डाळाचे मोठ्या प्रमाणात या देशाला गरज आहे, त्यामुळं लाल हरभऱ्याचे दर वाढत जाणार आहेत. त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी काही चिंता करायची नाहीये. फक्त हे जे आपल्या विरोधात कट कारस्थान करतात नेहमी नेहमी, तर यांना धडा शिकवल्याशिवाय राहायचं नाही. ही नामी संधी आपल्याजवळ आलेली आहे. त्याचबरोबर जो काय तुमच्याकडे काबुली हरभरा असेल, पांढरा हरभरा, डॉलर हरभरा, तो विकायची घाई करा, त्याचे रेट भविष्यात पडण्याची दाट शक्यता आहे, असं माझं बऱ्याच तज्ज्ञांसोबत बोलणं झालेलं आहे. त्यामुळं ही सगळ्यांनी काळजी घ्या. शेतीमाती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असेल बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.